नमस्कार. जेजुरी धालेवाडी रस्त्याची दुरवस्था झाली असून नागरिकांना रहदारीसाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सदर रस्ता बनवण्यात आला होता. पण अवघ्या 2 वर्षात रस्त्याला मोठे खड्डे पडले आहेत. सदर रस्ता हा सोमवती पालखी मार्गाचा आहे. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या श्री क्षेत्र जेजुरी येथील खंडेरायाच्या देवाच्या उत्सव मूर्ती कऱ्हा स्नानासाठी याच रस्त्याने जात असतात. त्याचप्रमाणे कोथळे, धालेवाडी, रानमळा, भोसलेवाडी येथील नागरिकांना दळणवळणासाठी व दैनंदिन वस्तूची देवाणघेवाण करण्यासाठी जेजुरी शहरातच याच रस्त्याने यावे लागते. अशात शाळा सुरू झाल्याने विद्यार्थी वर्ग सायकलवरती ये-जा करत असतो. अशावेळी जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. सदर रस्त्याची दुरवस्था झाल्याने खड्ड्यातील खडी रस्त्यावर पसरल्याने दुचाकी घसरून पडण्याचे प्रमाण वाढत आहे. जिल्हा परिषदेने हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी धालेवाडी, रानमळा, भोसलेवाडी, कोथळे येथील नागरिकांनी केली आहे.